दवाखान्यात निघालोय. काय करायचं, पोरग शाळेत आणलं माघारी. तर काही मोठा दवाखाना हो का, मोठा दवाखाना लहान मुलाचा तिथं आणलं. तर आणलं बघा दवाखान्यात. हो का, तापलेला आहे, तापच नेवा नाही. मग ये औषधं एवढे पाजले. ते डॉक्टर म्हणलं एवढे औषधं घ्या, पट्टीसनं पाजा लगेचच्या लगेच. मग पाजले. मग ते म्हणलं घडीभर थांबा. थांबल्यावर थांबलोय आता. मग म्हणलं इंजेक्शन करतो. तापाचं त्याला लय भी आहे, फक्त त्याला डोक्याला तापच येतो, परतच येतच नाही, अंगाला सगळ्या येत नाही, त्याला झटका येतो. काय करायचं, एखाद्या गरिबाच्या मागं लागलं म्हणजे असं लागतं बघा. बरं झालं आज कामाला बी नव्हतं, काम नव्हतं पावसामुळं. तर हे असला उद्या वाटतंय काहीतरी. आणि ह्यांना बी काम होतं, पण हे आज म्हणलं थांबा माझं बँकेचं काम आहे, मी जात नाही. मग ही तर घरी होतं. मग पड्डेसनं लोकांची गाडी आणली आणि आलो. मालक बी घरी नव्हतं, मालकाचं असतं फर्निचरचं काम. आता असं दवाखाना तो का ते गेले तर आता ह्याच्यात घरात ह्या गाडीवर गेलतो. इटभट्टीवाले मालक नसले तरी आपल्याला गाडीवाले मालक करते रानात. एक फोन लावला तरी आपल्याला नडत नाही. आलं ती गेलं घरात आता घेऊन पोराला. तर आले आल्या तिथं बी दवाखान्यात बी उलटी झाली, सगळ्या अंगावर तीन केली तिथं. एका की सरांचा फोन आला की पटदिसनं या तुम्ही आणि ऋषभ लय तापलाय. तर बघा आणली एक लशी आणली होती. लशी आणल्यावर काय उलटी झाली की पेल्या पेल्याच. तर आता कसं वाटतंय रे सांग बघू.
सांग सांग त्यांना.
हा तर अजून तापच आहे त्याच्या अंगात. तर 100 वर ताप गेलता आणि मला तिथं काय बोलायला आलं नाही लय दवाखान्यात. 100 वर ताप गेलता आणि मग ते म्हणलं बरं झालं आणलं, नाही तर त्याला झटके येते ना. मग पटापटा पटापटा लवकर गेलो. मला इथे सायकल ते आपल्याकडे काय गाडी नाही, आज पोरीने सायकल नेलीच नाही. 11 वाजता शाळा भरायची होती पेपर म्हणून. ते म्हणले आम्ही जातो चालत, ह्याला बी घेऊन जातो आणि येताना येतो.
तरी खाताय का उलट्या करतय, खाताय का उलट्या करतय. काय खाण्यात बी आलं नाही. मी बाहेरचं काय आणत बी नाही खायला. तर आताच्या आता बघा, 8 दिवस म्हणजे ह्या आठवड्यात फक्त 4 दिवस भरलं होतं. आता बाजार असतोय कधी? परा दिवशी बाजार असतोय. सकाळीच पैसे कामाचं मागितलं तर तवर जर झालं आलंच दवाखाना ह्याचा. हे असल्या गरीबाला तर काय काडी लावावी काय नाही कळतच नाही बा. थोडं थोडं हे करता करता काय तर आपण म्हणलं का नाही, आता ही झालं बाबा 4 दिवस भरल्या तर या काय नाही काय अडचण असतीच. तर असे हीच एकटं नाही आता हे झालेला, ती एकटाच तापला नव्हता, लय जण तापले होते. तर ऑफिसमध्ये टाकले होते लेकरं शाळेत 2-3, आणि म्हणलं सर म्हणलं तर 2 शाळेत 2 तर नेली तुमच्या आधी बघा. मग तुम्हाला फोन केला, बरं बरं म्हणलं. मग 5 मिनिटात येते तिथं, मग 5 मिनिटात गेली सायकलीवरच. म्हणलं लाजाय बी नको आणि लपवायला बी नको, कायच नको. पाच दिसणं टांग टाकली का निघाली. मग त्याला येता येता आणायला तर ती रडायला लागला आणि चक्रा यायला लागला म्हणला, आणि रडत बसला होता शाळेत बी. का रडत होता?
थंड वाजत होते.
अजून?
थंड.
तर आता येते पुरी ती शाळेत ना. चला बाय.